डिजिटल अहिल्यानगरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. भल्या पहाटे अहिल्यानगर हादरले. अहिल्यानगरमध्ये चाललंय तरी काय? I love मोहम्मदवरून मुस्लिम समाज आक्रमक. धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी मुस्लिम बांधवांची थेट पोलिसात तक्रार. अहिल्यानगर शहरात मोठा पोलीस फौजफाटा तैनात. आज सकाळी 7:30 वाजता नमाज पठणानंतर वाडिया पार्ककडे जात असताना बारातोटी कारंजा परिसरात एका नागरिकाने रस्त्यावर टाकलेली फुले आणि त्यातील रांगोळीत I love Mohammed असे इंग्रजीत लिहिलेले पाहिले आणि त्यानंतर अहिल्यानगरमध्ये एकच गोंधळ निर्माण झाला. दरम्यान या परिसरातून शिवप्रतिष्ठानच्या दुर्गा दौंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दुर्गा दौंडीच्या स्वागतासाठी फुलांची सजावट आणि रांगोळी रेखाटण्यात आली होती. मात्र या सजावटीत मुस्लिम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचे नाव जमिनीवर रांगोळीत लिहिल्याने मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्या गेल्यात, असा आरोप तक्रारदाराने केलाय. या प्रकारामुळे तक्रारदारांसह मुस्लिम समाजामध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. या प्रकरणी शेख अल्तमश सलीम जरीवाला यांनी दिलेल्या फिर्यादीवरून या प्रकरणी संग्राम रासकर, राहणार बारातोटी कारंजा, तालुका जिल्हा अहिल्यानगर, BNS 2023चे कलम 299(3)(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास सुरू असून सर्व संबंधित माहितीची चौकशी केली जात आहे.